Audio Jungle.
परसाडे बुद्रुक ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच मीना राजू तडवी यांना अतिक्रमण प्रकरणी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी अपात्र घोषित केले आहे. हा निकाल दिनांक बारा september गुरुवार रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केला व हा निकाल शुक्रवार दिनांक तेरा september रोजी दुपारी साडेतीन वाजता पंचायत समितीमध्ये प्राप्त होऊन त्याला प्रसिद्धीस देण्यात आले आहे. परसाडे बुद्रुक ग्रामपंचायतची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार बावीसमध्ये झाली होती व एकोणावीस september दोन हजार बावीस रोजी चुरशीच्या लढतीत मीना राजू तडवी या अवघ्या बारा मतांनी विजयी झाल्या होत्या आणि सरपंच पदावर त्या कार्यरत झाल्या. सरपंच पदावर असताना शब्बीर कान्हा तडवी यांनी त्यांच्याविरुद्ध जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दिली. यात त्यांनी म्हटले होते की सरपंच यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून त्यांच्या पतीच्या नावे असलेल्या मिळकतवर अतिक्रमण केले आहे आणि त्या ठिकाणी ते रहिवास करत आहेत. तेव्हा जिल्हाधिकारी यांच्याकडे या संपूर्ण प्रकरणाची सुनावणी करण्यात आली व तक्रारदार शब्बीर तडवी यांच्याकडून ॲडव्होकेट विश्वासराव भोसले यांनी युक्तिवाद केला. तसेच युक्तिवाद करत असताना जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पंचायत समिती आणि भूमी अभिलेख विभागाकडून अहवाल देखील मागितला. प्राप्त अहवालावर तक्रारदार शब्बीर कान्हा तडवी यांचे वकील ॲडव्होकेट विश्वासराव भोसले तसेच लोकनियुक्त सरपंच मीना तडवी यांचे वकील मोझे यांनी युक्तिवाद केला आणि या युक्तिवादानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी निकाल देताना अतिक्रमण केल्यामुळे सरपंच मीना राजू तडवी यांना अपात्र घोषित केले आहे. तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या या निर्णयामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे.